अण्णा, तुम्ही दिसत नाही अण्णा. ओके.
लाईनीत उभं राहायचंय, लाईनीत चालायचंय. माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण पटापट पटापट एका लाईनीत उभं राहायचंय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज.
हॅलो, सर्व भीमसैनिक बहुजनांचे सर्व पदाधिकारी, सर्व बहुजन वर्गातील आलेले सर्व माझे मित्रमंडळी, पहिला गाडीच्या पाठीमागे पहिला महिलांना दोन दोन लाईन मध्ये पहिला प्रथम प्राधान्य द्या आणि त्यानंतर मग पुरुष कार्यकर्ते जेवढे आलेले आहेत आणि त्यांच्या पाठीमागे दोन लाईनी करायच्या आहेत. माझी सगळ्यांना विनंती आहे की आपला हा मोर्चा जो आहे, या मोर्चाचं स्वरूप असं आहे की आपल्याला पोलीस यंत्रणेच्या कोणत्याही गणवेशाला न काही गालबोट लावता, न काही पोलिसांना बोलता आपल्याला अॅट्रॉसिटी ऍक्ट विद्यमान आमदार भास्कर जाधव यांनी कळवडगावीच्या जातीवाचक शब्दाचा प्रयोग करून आतापर्यंत ज्या ज्या पद्धतीचा अस्पृश्य शब्द वापरला जातो, या विरोधात आम्ही विराट मोर्चाचं आयोजन करतोय वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून.